मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सुरुवातीला बघूया आजच्या मितीला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये कशा पद्धतीने आवक आलेली आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त बाजारभाव आहे व कोणत्या बाजारपेठेमध्ये सर्वात कमी बाजारभाव आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आजचे सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन बाजारभावामध्ये थोडीशी तेजी आज बघायला मिळत आहे. कोणत्या ठिकाणी कोणता सोयाबीन बाजारभाव कसा होता याच्याविषयी व्हिडिओ बघणार आहोत. सर्वात बघूया सर्वात जास्त बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार एकशे पन्नास, सर्वात कमी बाजारभाव तीन हजार आठशे पन्नास रुपये. सर्वात जास्त बाजारभाव तुळजापूर या ठिकाणी, अमरावती एक्केचाळीस रुपये, कारंजा चाळीस रुपये, परतूर एकोणचाळीस रुपये. त्याचबरोबर सरासरी बाजारभाव चाळीस रुपये आज बघायला मिळतो. सोयाबीनचं अमरावती या ठिकाणी चार हजार दोनशे तेरा रुपये, त्यानंतर वरुड या ठिकाणी चार हजार दोनशे पंचवीस रुपये, त्यानंतर चोपडा या ठिकाणी महाराष्ट्रातला आज चार हजार एकशे एकसष्ट रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार जर केला चाळीस बेचाळीस रुपये आज सर्वीकडे बाजारभाव आहे. येत्या काही दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण का केंद्राचं जे निर्यात धोरण आहे याच्यामध्ये बदल झालेला असल्यामुळे. त्याच्यानंतर कारंजा चार हजार दोनशे पंचवीस रुपये. लासलगावमध्ये आजची मितीला एकशे साठ क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर आहे एकोणतीसशे रुपये, सर्वात जास्त दर आहे चार हजार दोनशे चार रुपये. सरासरी ॲव्हरेज दराचा विचार जर केला चार हजार एकशे एकावन्न रुपये आज लासलगाव या ठिकाणी आपल्याला सोयाबीनचे दर बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे इथे आज बाजारभाव जो होता तर लासलगाव विंचूर तीनशे शहात्तर क्विंटल आवक आलेली आहे, अठराशे एक रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार तीनशे एक रुपये सर्वाधिक बाजारभाव. सरासरी बाजारभाव लासलगाव विंचूरला आज चार हजार एकशे सत्तर रुपये आपल्याला बघायला मिळतो. लासलगाव विंचूरचा विचार जर केला तर लासलगावमध्ये सरासरी आणि सर्वसाधारण दर हा सर्वात जास्त चार हजार तीनशे रुपये आहे. चंद्रपूर एकशे अठरा क्विंटल आवक आज चंद्रपूर या ठिकाणी आलेली आहे, तीन हजार नऊशे तीस रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव चार हजार एकशे वीस रुपये. तर सर्वसाधारण दर जो आपल्याला बघायला मिळतो चार हजार ऐंशी रुपये. चंद्रपूरचा विचार जर केला, चंद्रपूर हा विदर्भातील महत्त्वाची सोयाबीन उत्पादक बाजारपेठ आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ तुळजापूर. तुळजापूरला सर्वात जास्त आवक आलेली आहे चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वात कमी आवक आलेली आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. सर्वसाधारण बाजारभाव जे आहे चार हजार एकशे पन्नास आपल्याला बघायला मिळतात. तुळजापूरचा विचार जर केला, सोलापूर तुळजापूर या सोयाबीनसाठी पहिल्यापासून सर्वात प्रसिद्ध बाजारपेठा आपल्याला आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आज एक्केचाळीसशे बेचाळीसशे हा सर्वत्र बाजारभाव आहे. येत्या काही दिवसांमध्ये बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता होता. हे तो झाले आपले महाराष्ट्रातील आज सोयाबीनचे बाजारभाव. परंतु सोयाबीनचे बाजारभाव ठरताना सर्वात आधी जे बाजारभाव ठरले जातात ते इंदोर मार्केटमध्ये. इंदोर मार्केटवरती सोयाबीनचे बाजारभाव प्रसिद्ध होत असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.